नीचे उतर.
अटक गया ना ऊपर ही.
अटक गया क्या?
इसके नीचे को ऊपर आता.
धीरे से उतर यार, गिर जाएगा तू. अरे, रुक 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 रुक.
Hello guys, welcome to my vlog. तर सकाळी सकाळी घरच्यांनी मला खूप मोठं काम लावलेलं. ते काम म्हणजे मला हे दोन बॉक्स संपवायचे होते. तर ही आहे स्वयंघोषित भारत प्रसिद्ध मावा जिलेबी. टॉपचा विषय. हा इम्पोर्टेड माल आहे आउट ऑफ महाराष्ट्रामधून, जे की MPमध्ये फक्त एकाच जागेवर मिळते आणि खूप टेस्टी. तर आमच्या घरापुढच्या झाडावर एक माकड आलं होतं सकाळच्या पारी, झाडावर बसलेलं लय वेळ. आणि मी विचार करतोय ते बरेच वेळ तिथंच बसलंय, ते खाली पण जाय नाही आणि वर पण जाय नाही. तर मी बघायला गेलो विषय काय नेमका. अरे माकड तोंडाचे आहे, इधर से गिर जाएगा तो पूरा सपाट हो जाएगा. नीचे उतर.
अटक गया ना ऊपर ही.
अटक गया क्या?
इसके नीचे को ऊपर आते टाइम सारी कांटे टूट गई.
अरे ये टूटता यार झाड़ी, ये पूरा मजबूत नहीं रहता.
तो वही तो परेशानी हो गई.
अब कैसे निकलेगा?
उधर एक रास्ता है, उधर से निकलने की सोची है.
आज इधर ले लेता हूँ तुझको मैं.
अभी नहीं निकल गया बहुत मुश्किल से.
झाड़ पूरा टूट गया यार, तो क्या यार तू.
अरे मैं क्या करूँ, मेरे
ये टूट जाता है झाड़, ये ऐसा मजबूत नहीं रहता झाड़.
मेरे को नहीं मालूम था कि मजबूत है कि नहीं है. मेरे को तो
तो धीरे से उतर यार, गिर जाएगा तू.
मेरे को तो लगा कि सही है.
अरे, रुक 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 रुक, इधर आ, इधर आ, इस पे खड़ा रह, इस पे खड़ा रह. इधर आ जा, मेरे पास आ जा, डायरेक्ट मैं डायरेक्ट ले लेता हूँ.
हाँ?
इधर आ.
इधर से आ रहे.
इधर आ.
चलो, मेरे इधर.
हाँ, नहीं, हाँ.
गिरा दूंगा.
नहीं गिरा दूंगा.
अयो.
बस, बस, आ जा.
अटक गया, अटक गया, अटक गया.
क्या किधर अटका?
कुछ नहीं.
इधर से निकल गया.
निकल गया, अटक गया था.
लगी भी नहीं ना किधर?
नहीं, चींटियों ने काट काट के.
कितनी चींटी आई ऊपर, काय लगा तू?
मेरे को लगा इधर ही नीचे नीचे उतरने का, नीचे नीचे कार कब से लटका हुआ उसके ऊपर.
मैं तुझको कब से देख रहा था ऊपर लटका हुआ, अब नीचे उतरेगा फिर नीचे उतरेगा, मुझे लगा ऊपर कुछ तो कर ही रहा है तू.
मैं कुछ कर रहा, अटक गया.
क्या कर रहा था?
अटक गया था.
अटक गया था. अब ये वीडियो लेके पापा को दिखाऊंगा अभी.
नहीं.
पापा को तो दिखाऊंगा, चाचू चाचू को दिखाऊंगा.
नहीं.
दिखाना तो पड़ेगा.
नहीं.
अटक गया था ये, कैसे झाड़ तोड़ डाले है कि नहीं? दिखाऊंगा. ये देख वीडियो निकाली अभी.
गिर गया.
लगे नहीं ना, चुभा नहीं ना किधर?
नहीं.
क्या क्या चल रहा है बाकी? ब्लॉग बना रहा हूँ अपना मैं.
मेरे को नहीं आना.
पप्पा को दिखाने के लिए.
नहीं.
पप्पा को दिखाऊंगा झाड़ के ऊपर चढ़ा था, अटका था, मैं नहीं आता तो ऊपर ही लग जाता उसको. दिखाऊंगा सब अभी मैं, दिखाऊं ना?
तर हो झाडावर चढलेला आणि तासभर झालं वरच गुतून बसला, ह्याला खालीच उतरता येत नव्हतं. आता कसा बसायला झाडावरनं काढला तर ह्याने दुसरा पराक्रम चालू केला, बॉडी बिल्डिंग. तर यांच्या दोघांमध्ये कोण चालतंय त्याचं कॉम्पिटिशन चाललंय. आमचा जो मागचा डॉगीला आले तो होता आमचा रेफरी, मजा बघत होता.
उड़ गया,
मेरे से लड़ यार.
10 रुपये, 20 रुपये दूंगा देखो.
यार.
5 रुपये हार गया, 10 रुपये हो गए.
10 रुपये.
ए चष्मा घेऊन जा तुझा चष्मा रे गया, दिखता है क्या तुझको बिना चश्मे के?
दिखता है चश्मे के भी और बिना चश्मे के भी.
तर हा आहे आमच्या घरापासला गावातला एकमेव डोंगर, तुकाई डोंगर. तर मी आलो इथे Helicopter बघायला शरद पवारचं, तिथं उतरले. ते आता थोड्या वेळाने जाईल कदाचित उडून. म्हणजे फक्त मला Helicopter बघायचं होतं त्यासाठी आलतो फक्त मी. तर डोंगरावर हेलिपॅड आहे, तिथं काहीतरी बनवले. तर आलतो Helicopter बघायला, तर हे तर काय ते वेगळा विषय चालू होता. तर ह्यांना फक्त विचारलं कुठे चाललाय, तर काय माहित का टामाळ टाकलं महागरीत पळ सुटली. गँग उस्तुडे गँग. तर फर्स्ट टाइम मी असं जमिनीवरनं वर लॉन्च होताना Helicopter बघितलंय, नाही ह्याच्या आधी फक्त नुसतं वरनं जातानाच बघितलं. Helicopter बघितलं, चला आता घरी, कारण की या डोंगरावर आहेत ना लय म्हणजे लय साप आहेत, कुठून पण कधी पण काय पण बाहेर निघतं. तर हे आहे आमचं लष्कर वस्तीचं cricket चं ग्राउंड. हे आउट.
सुधीर हे खूप उत्कृष्ट बॅट्समन आहेत. सिक्स मारायची दाट शक्यता. पहिल्याच बॉलला आउट झालेले. तर अभिचा हा खूप सुंदर असा झेल हातातून उडून परत कॅच घेतला अभिने.
आब्याचं काय झालं?
तर सचिनला तिथं बॅटिंग नाही मिळाली, त्यामुळे सचिन म्हणला आपण बारक्या पोरांच्यात जाऊन खेळू आता. तर या छोट्या ग्राउंडमध्ये 2 रन पळून काढणं खूप खूप म्हणजे खूप अवघड असतं, अनपॉसिबल असतं.
वास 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 निकाल देगा.
पण चिंगळ्याने 2 रन पळून काढल्या. तर Sachin wonder batsman of LBW out. तर दुसऱ्या बॉलला काय होतं बघू. LBW out. खेळून खेळून शेवटी रात्र झाली. लाईट वगैरे व्यवस्था होती, पण आम्हाला खेळायचंच नव्हतं ना. तर मला क्रिकेटचे सगळे फॉर्मॅट आवडतात बरं का, पण ही बॉक्स क्रिकेट मला जमत पण नाही, मला आवडत पण नाही. कारण की बॅटीला जरी बॉल लावला की डायरेक्ट सिक्स जातो, सिक्स आउट असतात. तर जेवढा राग मला न्यूटनचा येतो ना, तर तेवढाच राग मला ही ज्याने बॉक्स क्रिकेट काढले ना त्याचा पण येतो. हाफ पिच खेळा, फुल पिच खेळा, बॉक्स. तर जाऊन द्या त्या पोरींच्या खेळाचा विषय सोडा. तर हे आहे बारामतीचं सनसेट पॉइंट.
मी एकदम रिलॅक्स, एकदम मोकळा.
तर हे बारामतीमधील एक सुंदर ठिकाण म्हणून ओळखलं जातं.
हा आमच्या
तर संध्याकाळी तुम्हाला इथं खूप सुंदर सुंदर छान छान गोष्टी बघायला मिळतात, त्यामुळे ते सगळेजण येतात.
आता आलेलो आहोत आम्ही मेडिकल कॉलेजला. हे आमचं महिला शासकीय हॉस्पिटल. हे आमचे बंधू लोक, दोन भाई आमचे. आता काय म्हणतो, झुम आउट हा असा विषय आला पाहिजे, म्हणजे गाड्या क्लोज पाहिजे सगळी लांबून आणि अचानक झुम झालं पाहिजे.
तर इथं आमचं फोटो सेशन चालू होतं. Photographer Om More, model Vighnesh Nale. तर आता फोटो सेशन आवरून आम्ही आता आमच्या घराच्या दिशेने निघालो होतो. हे बारामतीचं मेडिकल कॉलेज शासकीय. तर दिवसभराची सगळी अफरातफरी करून थोडंसं डिवोशन मोडमध्ये जाताना निखिल नाळे. तर आमच्या गावात आले ते बाळूमामा, बाळूमामाची मेंढरं. तर अशा प्रकारचा आमच्या इथं सेटअप होता. माणसं भरपूर होती. कुठले तरी खूप सुप्रसिद्ध महाराज होते. तुम्ही गर्दी बघू शकता.
मी तर माझा श्वास बाळूमामा आहे, माझा ध्यास बाळूमामा आहे, माझा देव बाळूमामा आहे, माझा मित्र बाळूमामा आहे.
तर गाईज, बाळूमामाच्या नावानं चांग भलं. जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर प्लीज सबस्क्राईब करा.
त्या निमित्तानं फक्त बाळूमामासाठी शेवटचं गीत म्हणेल आणि माझ्या कीर्तनाच्या सेवेला पूर्णविराम.
भेटू न्यू ब्लॉगमध्ये. Thank you, bye. ब्लॉगच्या नादात जेवण नाही हुकलं पाहिजे माझं. घरी जेवण नाही करायला सांगितलं.